लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त शिवसेनेचे अभिवादन. पूर्णाकृती पुतळा उभारण्यासाठी शिवसेना पाठपुरावा करणार: संभाजी कदम. लालटाके येथील अण्णाभाऊंच्या अर्धाकृती पुतळ्यास अभिवादन करताना मनात एकच विचार येतो, त्यांच्या पूर्णाकृती पुतळ्याची गरज आहे. यासाठी आम्ही आजच मनपा आयुक्तांना निवेदन देणार असून हा पुतळा उभारला जाईपर्यंत आमचा पाठपुरावा सुरू राहील. अण्णाभाऊ साठे यांनी त्यांच्या लेखनातून वंचित घटकांच्या वेदना मांडल्या आणि त्यांना हक्क मिळवून देण्यासाठी आयुष्य झोकून दिले. त्यांच्या स्मृती ठळक राहाव्यात, त्यांचा विचार पुढील पिढीपर्यंत पोहोचावा म्हणून शिवसेना नेहमीच पुढे राहील, असे प्रतिपादन माजी शहरप्रमुख संभाजी कदम यांनी केले. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त लालटाके येथील त्यांच्या पुतळ्यास शिवसेनेतर्फे अभिवादन करण्यात आले. या कार्यक्रमात जिल्हाप्रमुख अनिल शिंदे, माजी शहर प्रमुख संभाजी कदम, माजी गटनेते संजय शेंडगे, सचिन शिंदे, संतोष गेनप्पा, अशोक दहिफळे, सुरेश तिवारी, दत्ता कावरे, संजय आव्हाड, अण्णा घोलप, अरुण झेंडे आदींसह शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. जिल्हाप्रमुख अनिल शिंदे म्हणाले की अण्णाभाऊ साठे हे फक्त साहित्यिक नव्हते, तर ते वंचित, शोषित समाजाचे आवाज होते. त्यांच्या पोवाड्यांनी अन्यायाविरुद्ध जनतेला लढण्याची ताकद दिली. आजच्या तरुण पिढीने अण्णाभाऊंचा विचार वाचायला, समजून घ्यायला हवा आणि तो घराघरात पोहोचायला हवा, असे जिल्हाप्रमुख अनिल शिंदे म्हणाले. शिवसेना ही सुरुवातीपासूनच वंचित घटकांच्या न्यायाच्या लढ्यात सहभागी राहिली आहे. अण्णाभाऊंनी दाखवलेला समतेचा आणि संघर्षाचा मार्ग आम्हाला प्रेरणा देतो. त्यामुळेच त्यांच्या स्मृती जपण्यासाठी आणि कार्याचा प्रचार करण्यासाठी शिवसेनेतर्फे अनेक उपक्रम हाती घेतले जातील. माजी गटनेते संजय शेडगे म्हणाले, अण्णाभाऊ साठे यांचा विचार फक्त जयंतीपुरता स्मरणात राहू नये, तर त्यांचा सखोल अभ्यास होणे आवश्यक आहे. शाळा कॉलेजात त्यांच्या साहित्यावर आधारित अभ्यास मंडळे सुरू व्हावीत, यासाठी आम्ही प्रयत्न करू. विषमता दूर करण्यासाठी अण्णाभाऊंनी दाखवलेला संघर्षाचा मार्ग आजही तितकाच महत्त्वाचा आहे. तरुणांनी त्यांच्या जीवनातून प्रेरणा घेतली पाहिजे. ही खरी त्यांना वाहिलेली आदरांजली ठरेल.
म्हणजे प्रेरणादायी विचार, त्यांचं साहित्य याची खऱ्या अर्थानं पुनरावृत्ती, त्याचबरोबर त्यांचा जय जयकार करण्यासाठी खऱ्या अर्थानं या ठिकाणी आपण सगळेजण उपस्थित आहोत. सगळे समाज बांधव या ठिकाणी आहेत. मी आपल्या सगळ्यांची असलेली अपेक्षा की लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पूर्णाकृती पुतळा या ठिकाणी व्हावा, ही अपेक्षा आपल्या नगर शहराचे प्रशासक आयुक्त यशवंतजी डांगे यांच्याकडे करतो. तसं अधिकृत पत्र शिवसेनेच्या वतीने आपल्याला या येत्या 1-2 दिवसात देण्यात येईल आणि निश्चित अत्यंत भव्यदिव्य असं या ठिकाणी आपल्याला अण्णाभाऊ साठे यांचा पूर्णाकृती पुतळा, त्याचबरोबर ही जागा या ठिकाणी कमी पडती, योग्य ठिकाणी जर का आपण याची जागेची पाहणी केली आणि जागेची उपलब्धता का महापालिकेने करून दिली तर निश्चित समाज बांधवांना, नगर शहरातील सर्व लोकांना या ठिकाणी चांगला पुतळा आणि त्याचबरोबर चांगला स्पेस त्याला जर का असला तर त्या ठिकाणी आपल्याला योग्य पद्धतीने त्यांनी जे साहित्य उभं केलेलं आहे त्याचे देखील आपल्याला म्युरल त्या ठिकाणी फकीरासारखं एक समाज उपयोगी असलेल्या अशा अनेक मोठं साहित्य त्यांनी अण्णाभाऊंनी या ठिकाणी समाजाला दिलेलं आहे आणि त्याच्यातून समाज निश्चित घडल एवढंच या ठिकाणी बोलतो. त्यांना विनम्र असं अभिवादन करतो आणि.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.